नमस्कार मंडळी, काल 31 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री priya marathe हिचं वयाच्या 38व्या वर्षी कर्करोगाने निधन झालं. प्रियाच्या निधनाने मराठी मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. प्रियाने अनेक मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. यासोबतच तिने हिंदीमध्येही आपल्या अभिनयाची झलक दाखवली होती. पडद्यावर प्रियाने बरेचसे खलनायकी रोल केले आहेत, परंतु रिअल लाईफमध्ये प्रिया खूपच वेगळी होती. याचंच उदाहरण द्यायचं तर तिचं आणि तिच्या सासऱ्याचं बॉन्डिंग. प्रियाचे सासरे म्हणजे प्रसिद्ध मराठी अभिनेते श्रीकांत मोघे. प्रियाचे दिवंगत सासरे श्रीकांत मोघे यांचा त्यांच्या लाडक्या सुनेवर फार जीव होता. प्रिया त्यांना बाबा म्हणायचे. श्रीकांत मोघे आणि प्रिया यांच्यात वडील आणि मुलीचं नातं निर्माण झालं होतं. 2021मध्ये प्रियाचे सासरे आणि अभिनेते शंतनू मोघेंचे वडील श्रीकांत मोघे यांचं निधन झालं. तेव्हा प्रियाने एक खूप छान पोस्ट लिहिली होती. अभिनेत्रीची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर पुन्हा एकदा लक्ष वेधून घेते. प्रियाने श्रीकांतजी यांच्या निधनानंतर काही निवडक फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले होते आणि तिने तेव्हा असं लिहिलं होतं, माझा बाबा इतकं प्रेम माझा नवरा सोडल्यास क्वचित कोणी माझ्यावर केलं असेल. सासरे फक्त म्हणायला होता तो मला बाबापेक्षाही जवळचा. माझं पिरडू, माझं लाडकं अशी हाक मारत दोन्ही हात पसरवून मला मिठीत घ्यायचा. प्रयोग संपून आले असले की आज किती बुकिंग होतं, प्रयोग कसा झाला, पुढचा प्रयोग कुठे असे प्रश्न विचारायचा. प्रियाने शंतनू आणि श्रीकांत यांच्या नात्याविषयी बोलताना ती म्हणते, बाबा आणि मुलाचं हे असं नातं मी पहिल्यांदाच पाहिलं. शंतनू बाबाचे गालगुच्चे घ्यायचा, त्याला प्रेमाने अक्षरशः चुरगळून टाकायचा आणि ते बाबाला अत्यंत सुख देऊन जायचं. दरम्यान 6 मार्च 2021 रोजी श्रीकांत मोघे यांचं वयाच्या 91व्या वर्षी निधन झालं आणि आता 4 वर्षानंतर priya marathe हिचं निधन झालं. त्यामुळे शंतनू आता एकटा पडला आहे.